चिकन धुवून घेतलं आहे. कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, टमाटर, हळद, मीठ, तेल हे टाकून मी चांगलं चिकन परतून घेते. आता हे चांगलं परतलं गेलं. आता मी त्याला पाणी टाकून 2 शिट्ट्या होऊ देते. आता मी कढईमध्ये तेल टाकते. हा कांदा तर तेलामध्ये चांगल्यापैकी परतून घेते. चांगला लाल रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचा. लाल रंग येईपर्यंत परतून घेते. कांद्याला चांगला लाल रंग आलेला आहे. कांदा छानपैकी लाल रंग येईपर्यंत आपण परतून घेतला. आता आपण त्याच्यात टमाटर टाकू. टमाटर चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकूया. तर पण तेलामध्ये चांगल्यापैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी ते परतलं चाललेलं आहे. अद्रक, लसूण, टमाटर, कांदा शिजतानाच आपण मीठ टाकलेलं आहे चिकनमध्ये. आता आपण टाकूया धने पावडर, लाल मिर्च पावडर एक चमचा, एक थोडंसं वरती टाकूया. काळा मसाला, थोडासा गरम मसाला. हे पण तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे. थोडं त्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार. चांगल्यापैकी फ्राय करून घ्यायचं मसाले आपल्या तेलामध्ये. गरम मसाला, लाल तिखट वगैरे सगळं मसाले, धने पावडर हे सगळं आपण तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेतो आहे. छान झालेलं, त्याला तेल सुटलं बघा, खूप सुंदर झालेलं आहे. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता हे चिकन आपण थोडं बॉईल करून घेतलं आहे. आता ते मसाल्यामध्ये टाकून परतून घेऊ. छानपैकी मसाल्यामध्ये आपण परतून घेऊ आणि 5 मिनटं गॅसवर त्याला छानपैकी होऊ देऊ आपण मसाल्यामध्ये फ्राय. किती सुंदर झालेलं आहे बघा सुक्कं चिकन.
हे बघा, आपलं सुकं चिकन तयार. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू. एकदा तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा, किती सुंदर झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करा. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.